राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची गुड न्यूज बघा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस अंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून लवकरच बावीसशे कोटी रुपये खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना या विमा रकमेची प्रतीक्षा अनेक महिन्यांपासून होती आणि पिकांचे झालेले मोठे नुकसान ही मदत त्यांना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता मंजूर झालेली रक्कम किती आहे पाहू. तर राज्य शासनाने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी एकूण एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपये म्हणजे जवळपास बावीसशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. या आधारे या रकमेचे वितरण लवकरच राज्यातील विविध जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात करण्यात येणार आहे आणि ही प्रोसेस सुरुवात झालेली आहे सुद्धा. तसा तशा पद्धतीचा जी आर राज्य शासनाने काढलेला आहे. त्यामुळे विमा कंपन्या ते त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकायला सुरुवात केलेली आहे विमा कंपन्यांकडून. रक्कम कधीपर्यंत मिळणार? तर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले होते की एकतीस मार्च पंचवीस पूर्वी मिळणार. मात्र मार्च एंडिंग असल्यामुळे आणि बँकांचे इतर काही का पेंडिंग कामं असल्यामुळे हा एकतीस मार्चच्या अगोदर जमा झालेला नाही. त्यानंतर ईदची सुट्टी, पाडव्याची सुट्टी अशा काही सुट्ट्या होत्या. मात्र आता चार एप्रिलपासून हा विमा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अजूनही काही जिल्हे पेंडिंग आहेत. तर येत्या तीन ते चार दिवसात संपूर्ण जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही. आता रक्कम वितरित होण्यास उशीर का झाला इथे सांगितलेले कृषी मंत्री यांनी सांगितलेले की कोकाटे यांनी स्पष्ट केले आहे की सरकार शेतकऱ्यांना विमा रक्कम वेळेवर देण्यासाठी प्रयत्नशील आहे. तथापि विमा कंपन्यांना राज्य सरकारचा हिस्सा देण्याची प्रक्रिया आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामुळे वित्त विभागाकडून निधी मंजुरीत उशीर झाला. तरीही रक्कम वितरित करण्यासाठी वित्त विभागाने पावले उचलली आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी संरक्षण कसे देते बघा. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे जी शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, कीटकांच्या प्रादुर्भाव, रोगराई आणि इतर कारणांमुळे होणाऱ्या पीक नुकसानीपासून संरक्षण पुरवते. शेतकऱ्यांना कमी विमा हप्ता भरून जास्त संरक्षण मिळते. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना फक्त दोन टक्के विमा हप्ता भरावा लागतो, तर रब्बी हंगामासाठी एक पॉईंट पाच टक्के आणि बागायतीसाठी पाच टक्के रक्कम भरावी लागते. आता हेक्टरी किती मदत मिळणार आहे? तर पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई जिल्हा, तालुका आणि पिकानुसार वेगवेगळी असते. शेतकऱ्यांना मिळणारी हेक्टरी मदत पिकांच्या नुकसानीच्या प्रमाणात आणि विमा कंपन्यांच्या पंचनाम्यानुसार निश्चित केली जाते. उदाहरणार्थ सोयाबीन पिकासाठी हेक्टरी पंधरा ते वीस हजार रुपये, तर कापूस पिकासाठी हेक्टरी वीस ते तीस हजार रुपये मिळू शकतात. आता रक्कम योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी उपाययोजना काय आहेत? तर राज्य सरकारने शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई थेट बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळला जाईल. म्हणजे डायरेक्ट डी बी टीद्वारे तुमचं अकाउंट आधार संलग्न बँक खात्यामध्ये तुमच्या अकाउंटला हे पैसे जमा होतात. तसेच शेतकऱ्यांना ऑनलाईन माहिती, तक्रार निवारण यंत्रणा आणि जागरूकता मोहिमेद्वारे विमा योजनेबाबत मार्गदर्शन केले जाते. आता कोणत्या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे? तर पीक विमा भरपाई ही राज्यातील सर्व जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. मात्र या जिल्ह्यांमध्ये नुकसान अधिक झाले आहे त्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना जास्त मदत मिळणार आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे यामध्ये येतात. शेतकऱ्यांनी यासाठी काय करावे? तर बघा, पीक विमा भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांची बँक खात्याची माहिती अद्ययावत ठेवावी, मोबाईल नंबर अपडेट करावा आणि स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. तसेच अधिक माहितीसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. आता शेतकऱ्यांच्या काय प्रकि प्रतिक्रिया आहेत? राज्यातील शेतकऱ्यांनी या घोषणेचे स्वागत केले. बीड जिल्ह्यातील रमेश पाटील म्हणाले, गेल्या काही महिन्यापासून आम्ही पीक विम्याच्या प्रतीक्षेत होतो. या रकमेमुळे पुढील हंगामासाठी बियाणे आणि खते खरेदी करण्यास मदत होईल. नांदेड जिल्ह्यातील काही शेतकरी, अवकाळी पावसामुळे आमचे कापूस पीक पूर्णपणे वाया गेले आहे. या विमा रकमेमुळे काहीसा दिलासा मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना बावीसशे कोटी रुपयांची पीक विमा रक्कम त्वरित वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर.